अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीमध्ये महाराष्ट्र लोक हक्क अधिनियम दोन हजार पंधरा म्हणजे सेवा हमी आयोग, या सेवा हमी कायद्याच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं सगळ्या नागरिकांना अत्यंत चांगल्या पद्धतीने न्याय मिळणं अपेक्षित आहे, त्या न्याय मिळण्याच्या एकूण कामकाजामध्ये ज्या पद्धतीनं शासकीय यंत्रणेतल्या कर्मचाऱ्यांनी दुर्लक्ष केलंय त्याच्यावरती लक्ष वेधण्यासाठी ह्या सेवा हमी कायद्याची अंमलबजावणी प्रभावीपणाने करण्यासाठी ही लक्षवेधी मांडली.
बोलवा त्यांना. हे तीन ते सहा आणि किती जास्त वेळ देणार? सहा ते सात होतातच. सहा नंबर घेणार आहोत का लक्षवेधी?
माहिती ज्या पद्धतीने डिपार्टमेंटनं दिलेली आहे ती बघितल्यानंतर एखादा चांगला कायदा सुद्धा कसा पद्धतीनं बासनात बांधून ठेवला जातो त्याचं उत्कृष्ट उदाहरण प्रशासकीय यंत्रणेतल्या सगळ्या लोकांनी केलेलं आहे आणि त्याचा परिणाम या महाराष्ट्रातल्या साडेबारा कोटी जनतेला दररोज अनुभवायला येतोय.
पण ते लंच नंतर नव्हते हं. त्यांचं पत्र आलंय बघा.
कुठल्याही कार्यालयात जा, मंत्रालयातल्या एखाद्या अधिकाऱ्यापासून ते मंत्रालयातल्या अधिकाऱ्यापासून गाव पातळीवरच्या तलाट्यापर्यंत, तहसीलदार कार्यालय असेल, प्रांत कार्यालय असेल, कलेक्टर ऑफिस असेल, एन एचा दाखला काढायचा असेल तर टाउन प्लॅनिंग असेल, भूमी अभिलेख असेल आणि मंत्रालयातल्या एखाद्या फाईलचा प्रवास असेल, प्रत्येक ठिकाणी ज्या पद्धतीनं प्रचंड दिरंगाई केली जाते, अधिकाऱ्यांची मनमानी चालते चालते आणि कधी कधी अर्थकारणाशिवाय फाईलच हलत नाही.
बसा, विराजमान होऊन करा नीट.
या सगळ्यांसाठी सेवा हमी आयोग हे एक रामबाण अशा पद्धतीचं शस्त्र आहे, पण दुर्दैवानं याचा वापरच झालेला नाही. महाराष्ट्रामध्ये दोन हजार पंधराला आलेला कायदा दोन हजार सतराला त्याच्यावरती प्रत्यक्ष आयुक्तांची नेमणूक झाली आणि त्यानंतर आजपर्यंत ऑनलाईन आलेल्या एकूण अर्जांवरती ज्या पद्धतीची निर्गत झाली, ऑनलाईन झालेल्या निर्गतीनंतर प्रत्यक्षामध्ये त्याच्यावरती अपील जी झाली आणि अपिलानंतर प्रत्यक्ष कारवाई झाली, हे बघितल्यानंतर मात्र अतिशय गंभीर प्रसंग आहे. आणि माझी आपल्याला विनंती आहे की ज्या पद्धतीने ह्या प्रभावी कायद्याची जर अंमलबजावणी केली तर महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला, एका बाजूला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री अत्यंत चांगल्या पद्धतीने या सगळ्या कामकाजाच्या माध्यमातून लोकांच्या अर्थकारणामध्ये समृद्धी आणण्यासाठी, लोकांच्या जीवनमानामध्ये समृद्धी आणण्यासाठी एकापेक्षा एक चांगल्या योजना आणतायत. पण कायदे आपण करतोय, पण त्या कायद्यांची योजनांची प्रत्यक्ष अंमलबजावणी करणारी प्रशासकीय यंत्रणा जर झोपलेली असेल तर त्या बाबतीमध्ये जागा करण्यासाठी सेवा हमी कायद्याची अत्यंत प्रभावीपणाने अंमलबजावणी केली पाहिजे. काय म्हणतोय हा कायदा? या कायद्यामध्ये ज्या पद्धतीनं महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा पारित करण्यात आला, सदर अधिनियम दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधरा पासून अंमलात आला आणि सदर आणि अधिनियमामध्ये नियम एकतीस नुसार प्रत्येक सार्वजनिक प्राधिकरणाने ते पुरवित असलेल्या लोकसेवा पदनिर्देशित अधिकारी, प्रथम व द्वितीय अपील अधिकारी व सेवा देण्याबाबतची नियत कालमर्यादा अधिसूचित करणे आवश्यक आहे. आजपर्यंत हे झालंय काय? कुठल्याही कार्यालयात आपण जर गेलो तर आपल्या कार्यालयामध्ये साधा बाहेरच्या बाजूला बोर्ड सुद्धा लावलेला नाही. अपिलीय अधिकारी सोडा, परंतु या कायद्याची माहिती त्या प्रत्यक्ष कर्मचाऱ्यांना सुद्धा नसते आणि त्याचा परिणाम मात्र समाजाला भोगावा लागतोय. या ज्या पद्धतीने या एकूण कायद्यामध्ये एकूण सगळी प्रोव्हिजन्स आहेत त्यातले अत्यंत महत्वाची प्रोव्हिजन जी आहे, महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियम अधिकार आणि शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबासाठी ज्या पद्धतीनं राज्यात लागू करण्यात आलेल्या या अधिसूचनेद्वारे सदरहू अधिनियमातील प्रकरण तीन मधील अठरा ते बारा नुसार प्रत्येक शासकीय कर्मचारी कर्मचारी यांनी नेमून दिलेली किंवा त्यांच्याशी संबंधित असलेली शासकीय कर्तव्य किंवा शासकीय काम दक्षतेने आणि शक्य तितक्या शीघ्रतेने पार पाडण्यासाठी कायदेशीररित्या ते बांधील आहेत. पण या कायदेशीररित्या जर बांधील असताना सुद्धा जर त्यांनी काम केलं नाही तर शिस्तभंग करावे लागेल.
आबिटकर साहेब, प्रश्न घ्या. प्रश्न प्रश्न
आता या सगळ्या गोष्टींकडे प्रचंड दुर्लक्ष ज्या पद्धतीनं सेवा हमी कायद्याच्या एकूण कामकाजाकडे केलं जातंय त्याचा परिणाम सगळ्या लोकांना भोगावा लागतोय. आजपर्यंत या सेवा हमी कायद्यासाठी अपेक्षित असणारं जे काही काम प्रभावीपणे व्हायला पाहिजे त्यासाठी सेवा हमी आयोगाकडे जो आवश्यक स्टाफ पाहिजे तो स्टाफ नाही. ज्या पद्धतीनं अधिकाऱ्यांची एकूण कार्यक्षमता पाहिजे त्यासाठी ज्या पद्धतीनं सुविधा द्यायला पाहिजेत, प्रसिद्धी आणि प्रचारासाठी फंड्स व्हायला पाहिजेत, प्रत्येक कार्यालयामध्ये ज्या पद्धतीनं बोर्ड लावल्यापासून ते प्रत्यक्ष कामकाजाची गती वाढली पाहिजे ते काहीही झालेलं नाही. या लक्षवेधीच्या माध्यमातून मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना आणि या खात्याच्या जबाबदार अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती करू इच्छितो की कोणत्याही परिस्थितीमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या दृष्टिकोनातून एका बाजूला अवेअरनेस प्रोग्राम, दुसऱ्या बाजूला अत्यंत चांगल्या पद्धतीने एकूण जाहिरात प्रसिद्धीबरोबरच प्रत्यक्ष कामकाज आणि अधिकाऱ्यांच्या बरोबर बाहेरच्या बाजूला जे काय बोर्ड लावण्यापासून सुरुवात आहे ती करण्याबद्दल शासन पहिल्यांदा निर्णय घेईल काय.
काहीच नाही, चान्स नको.
दुसरा मुद्दा असा आहे की या पद याचबरोबर कुठल्याही कर्म कर्मचाऱ्यांच्याकडे कुठलीही फाईल सात दिवसांच्या पेक्षा प्रलंबित का काळ प्रलंबित राहणार नाही. दुसरा मुद्दा आहे की एका दिवसापेक्षा तत्काळ आणि तातडीच्या स्वरूपाच्या फाईलसाठी एका दिवसात किंवा दुसऱ्या दिवशी ती फाईल निकालात काढण्यात यायला पाहिजे. एकही काम होत नाही. कायदा प्रभावी आहे. निवडणूक आयुक्त टी एन शेषननी ज्या पद्धतीनं निवडणूक कायदा आणला आणि प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी झाली, त्यानंतर बघता बघता महाराष्ट्रामध्ये किंवा देशभरामध्ये खूप मोठा बदल घडला.
प्रश्न घ्या. प्रश्न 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 घ्या आबिटकर साहेब.
माझी विनंती आहे की अशाच पद्धतीने सेवा हमी कायद्याच्या माध्यमातून लोकांना न्याय देण्यासाठी या कायद्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्याचे आदेश आजच्या या लक्षवेधीच्या माध्यमातून सन्माननीय मंत्री महोदयांनी द्यावेत. त्याची सुरुवात कोल्हापुरातून करावी आणि कोल्हापुरातून प्रायोगिक पद्धतीने जर काम हे केलं तर बघता बघता राज्यामध्ये सुद्धा सगळ्याच अधिकाऱ्यांना सुद्धा त्याच्यामध्ये एक अतिशय चांगल्या पद्धतीचा पायलट प्रोग्राम म्हणून सुद्धा आपण हे सगळं काम करावं अशा पद्धतीची विनंती करतो. वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या योजनांमध्ये ज्या पद्धतीचं काम चाललंय त्या सगळ्या कामांतनं अनेक ठिकाणी दुरुस्ती, अनेक ठिकाणी ज्या पद्धतीनं लोकांचं जे काही नुकसान होतंय त्या सगळ्या लोकांच्या नुकसानासाठी या कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी सन्माननीय मंत्री महोदय आदेश देतील काय?
प्रश्न घ्या. प्रश्न घ्या. प्रश्न घ्या. मंत्री महोदय.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये महाराष्ट्र राज्य लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा हा कायदा अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधरा रोजी अस्तित्वात आला. याच्यामध्ये सन्माननीय अध्यक्ष महोदय, दोन हजार चोवीस अखेर एकूण सहाशे बासष्ट सेवा या त्याच्यामध्ये अधिसूचित केलेल्या आहेत आणि राज्य सरकारच्या सर्व विभागांना, स्थानिक स्वराज्य संस्थांना, शासकीय महामंडळांना हा अधिनियम या ठिकाणी आपण लागू केलेला आहे. आज अखेर जवळपास सन्माननीय अध्यक्ष महोदय सोळा कोटी बेचाळीस लाख सत्याऐंशी हजार अर्ज या अधिनियमाखाली या ठिकाणी विविध विभागांना प्राप्त झाले आणि त्याच्यापैकी सन्माननीय अध्यक्ष महोदय पंधरा कोटी त्रेपन्न लाख एक्कावन्न हजार अर्जांवर संबंधित पदनिर्देशित अधिकारी यांनी कार्यवाही केलेली आहे. याचा जर विचार केला तर जवळपास पंच्याण्णव टक्के या आलेल्या अर्जांचा निपटारा करण्याचं प्रमाण आहे. आता बाकी सगळ्या गोष्टी या ठिकाणी मी विस्तृत त्याच्यामध्ये पहिला अपील आहे, पुन्हा दुसरा अपील आहे किंवा किती जवळपास विहित मुदतीमध्ये ब्याऐंशी टक्के अर्जांवरती निकाल झालाय आणि मुदत मुदत बाह्य ही अठरा टक्के प्रकरण आहेत. आता या आकडेवारीमध्ये सन्मान्य अध्यक्ष महोदय जाण्यापेक्षा सन्मान्य सदस्य आबिटकर साहेबांनी रास्त अपेक्षा व्यक्त केलेली आहे की हा महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम हा लोकांच्यासाठी ज्या सरकारी सुविधा आहेत, सरकारी सेवा आहेत, त्या वेळेत, मुदतीत आणि तक्रारी विना, त्रासाविना मिळावेत याच्यासाठी लोकांसाठी केलेला आहे. सन्मान्य आबिटकर साहेबांचं म्हणणं आहे की हा प्रभावी अंमलबजावणी होत नाही, मॅन पॉवर म्हणजे मनुष्यबळ कमी आहे. याच्यामध्ये त्यांनाही माहिती आहे, मागे एकदा पाठीमागच्या वेळी त्यांनी या बाबतीतली एक बैठक स्वतः कोल्हापूरमध्ये घेतली होती. राज्य लोकसेवा हक्क आयोगाचे जे आमचे अधिकारी आहेत ते त्या ठिकाणी गेलेले होते. जो आयोग स्तरावरती मुख्यालय मुंबईमध्ये आहे तिथं <clears throat> मुख्य लोकसेवा आयोग आयुक्त एक आणि त्यांच्याकडं उप खाली आयुक्त इतर सहा आहेत आणि एकूण जो स्टाफिंग पॅटर्न किंवा एकूण जे मनुष्यबळ उपलब्ध आहे त्याच्या पन्नास टक्के पदं त्या ठिकाणी भरलेली ती वस्तुस्थिती आहे. पन्नास टक्के पदं रिक्त आहेत. विभागीय आयुक्त स्तरावरती काही अधिकाऱ्यांना नियुक्त्या केल्यात. जिल्हा स्तरावरती याच्यावर संनियंत्रण ठेवण्याची जबाबदारी ही जिल्हाधिकाऱ्यांना दिलेली आहे. सन्माननीय आबिटकर साहेबांनी जी अपेक्षा व्यक्त केली त्या मताशी मी देखील सहमत आहे आणि सरकार देखील सहमत आहे की विना तक्रार, विना सयास, विना बाकी कुठल्या गोष्टीचा त्रास होता लोकांना जे काही त्यांच्याकडे सुविधा सोयी आपण या ठिकाणी याच्यावर उपलब्ध केलेल्या ते मिळाले पाहिजे. त्यांनी पहिली मागणी केली कोल्हापूरला प्रायोगिक तत्वावर या पद्धतीनं तुम्ही मिशन मोडवर येऊन पायलट प्रोजेक्ट राबवणार का? तर निश्चितपणानं या अनुषंगानं पंधरा दिवसाच्या आत अशा पद्धतीने एक पायलट प्रोजेक्ट कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राबवण्याबाबतीत आजच संबंधित विभागाला सूचना दिल्या जातील. आणि सन्मान्य अध्यक्ष महोदय, आजच माननीय मुख्य सचिवांना राज्याच्या सांगितलं जाईल की सर्व विभागीय आयुक्तांना, सर्व जिल्हाधिकाऱ्यांना या कायद्याप्रमाणे कुठेही दिरंगाई होणार नाही, कुठेही लोकांना त्रास होणार नाही याची पूर्ण दक्षता घेऊन माननीय मुख्य सचिवांनी दर महिन्याला सर्व विभागीय आयुक्तांच्याकडनं आणि सर्व जिल्हाधिकाऱ्यांच्याकडनं या संपूर्ण कामकाजाचा आढावा इथून पुढे घ्यावा असे सुद्धा आदेश मुख्य सचिवांना दिले जातील. आणि पायलट प्रोजेक्ट हा माननीय आबिटकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पंधरा दिवसामध्ये आणि त्याचा शुभारंभ ऑनलाईन राज्याचे मुख्यमंत्री स्वतः हजर राहतील आणि मुख्यमंत्री त्या ठिकाणून ऑनलाईनवर जिल्ह्यातल्या सगळ्या राज्यातल्या सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना, विभागीय आयुक्तांना या अधिनियमाबाबतीत सूचना करतील.